लढलेलं नाही. ईव्हीएम मशीनची चिंता करू नका, त्याची काळजी सुनील केदार घेईल. सावनेर मतदारसंघामध्ये सुनील केदार ईव्हीएमची काळजी कशी घ्यायची याला पूर्ण कल्पना आहे. कोणी अवगत त्या ठिकाणी चिंता करू त्या ठिकाणी त्याची आपण पूर्ण काळजी घेऊ. पण मतदान असं करा, मतदान असं करा की पुऱ्या भारत देशामध्ये कळलं पाहिजे की आम्ही रामटेकचे लोक एकदा टेक म्हटलं तर असं टेकवून देतो शेवटपर्यंत, पुन्हा त्या ठिकाणी टेक ऑफ होऊ देत नाही दुसऱ्याला इथं. अशा प्रकारे केलं पाहिजे. घाबरायचं कारण नाही, कारण मी घाबरत नाही, तुम्ही घाबरू नका. होऊ द्या त्या ठिकाणी. माझं एवढंच म्हणणं राहील की पुढच्या ह्या सत्ता पक्षा लोकांना सांगणं आहे माझं, ऐकून घ्या. माझं ऐकत नसेल तर तुमच्या अधिकारात सांगा, पुढच्या वेळेस सुनील केदारवर वार कराल तर त्याला फाशी द्यायची, तसं सोडायचं नाही. पुढच्या वेळेस समजा बाहेर आला तर मग मात्र तुमच्या घराघरामध्ये जाऊन तुमचे हाल करून टाकले, एवढं आवश्यक सांगतो बंधूंनो. पण मी आज ही लढाई लढणार, मी हे लढाई लढणार, शेवटपर्यंत लढणार, सामान्य माणसासाठी लढाई लढणार. मी नाही लढायची तर कोणाला लढायची त्या ठिकाणी? मी नाही लढायची कोणी लढायची? मी या सामान्य माणसाची लढाई लढणार आणि दाखवून देणार की सामान्य माणूस जेव्हा उठून उभा होतो त्या सत्ताधारी सत्ताची पाहता पाहता निघून जाते. आपण याच्या अगोदर इतिहास 2019 पासून आजपर्यंत नागपूर जिल्ह्यामध्ये घडवलेला आहे, पुढे सुद्धा करा. पण यावेळेस माझी तुम्हाला विनंती बंधूंनो, यावेळेस आपला निर्णय करायचा आहे, अन्यायाच्या विरोधात उभं राहण्याची आमची कुवत आहे का? अन्यायाच्या विरोधात लढण्याची आमची ताकद आहे का? आणि सामान्य माणसाच्या गरजेपोटी आम्ही उभं राहून आपलं कर्तव्य पार पडणार आहे आणि आम्ही त्यांचे लेकरं आहे का मला सिद्ध करायचं आहे, ज्यांनी स्वतंत्राच्या काळामध्ये ब्रिटिशांचं त्या ठिकाणी सामना करत असताना कुठल्याही बंदुकीच्या गोळीची चिंता केली नाही, उपासमारीची चिंता केली नाही, लाठीमारची चिंता केली नाही, घरावर तुळशीपत्र ठेवून गेले होते. आम्ही त्यांचे लेकरं आहे का, त्यांचं रक्त आमच्या अंगात आहे का, याचा परिचय आपल्याला ह्या 2019 आता 2024 19 तारखेला निवडून द्यायची आहे, ती आपण द्यावं हे चितवलं. आणि आजपासून माझं ठरलं आहे, ना खुद सोऊंगा ना तुमको सोने दूंगा. लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा, ना सोऊंगा ना तुमको सोने दूंगा. रात्र जागायची आहे. या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये एखाद्या आमच्या हाताने कमी जास्त झाले असेल तर मी काय विष्णू भगवानचा अवतार नाही आहे. जसं तुमच्या आईने तुम्हाला जन्म दिला तसं माझ्या सुद्धा आम्हाला आईने जन्म दिला आहे. मागं पुढे होतच जाते. पण सुनील केदार बैमान नाही, बैमानी करणार नाही, जाण ठेवते माणसाची, माणुसकी सोडून कधी वागला नाही. तर जवळचा असो दूरचा असो, पण एखाद्याने समजा बैमानी केली तर त्याला त्या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्याची ताकद आजपर्यंत ठेवलेली आहे. ते काही उदाहरण जिल्ह्यामध्ये उभं करून दाखवलं आहे, त्याची सुद्धा पुनरावृत्ती करण्यासाठी माझ्यावर वेळ आणू नका, एवढं त्या ठिकाणी आपला हात जोडून विनंती करतो. आणि आज आपण ज्या मोठ्या संख्येनं कडक ऊन आहे मला माहिती आहे, पुष्कळशा ठिकाणी होळीचा अजूनही रंग उतरायचा आहे काही ठिकाणचा, तो लवकर लवकर होत का, पण आता आपल्या निवडणुकीचा लोकशाहीचा रंग चढवा, गरिबीचा रंग चढा, अशा प्रकारची विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.